मित्रांनो, इतर वर्षाच्या तुलनेत जर आपण कांदा बियाणाचा जर विचार केला तर कांदा बियाणं हे अत्यंत महाग स्वरूपात मिळालेलं आहे. कारण की मित्रांनो, बरेचसे जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांनी आता कांदा बियाणं घरच्या घरी तयार करणं बंद केलेलं आहे. त्याचबरोबर पहिल्या लॉटमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बियाणं विकत घेतली आणि ती टाकून दिली, पण नंतरच्या काळामध्ये जो अवकाळी पाऊस झाला याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कांदा बियाण्याचं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये नाविलाजाने आपल्याला बियाणं हे 2800 3000 रुपये प्रति किलोप्रमाणे विकत घ्यावं लागलेलं आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांदा बियाणं तयार करण्यासाठी लागणारी कांद्याची योग्य निवड, त्याचबरोबर लागवड पद्धती, लागवड करत असताना कोणकोणते खतं द्यावीत, पाण्याचं नियोजन कशा प्रकारे असलं पाहिजे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, कांदा बियाणं तयार करण्यासाठी जी लागणारी जी कांदे आहेत ती कांदे आपण आपल्या घरच्या चाळीतून आपण निवड करू शकतो. त्याच्यामध्ये व्यवस्थित कलर असलेली, त्याचबरोबर एक साईज, एक रंग आणि पूर्णपणे गोल असलेली आपल्याला कांद्याची निवड करायची आहे. मित्रांनो, निवड करत असताना बेले कांदे म्हणजेच त्याच्यामध्ये जोड कांद्यांची निवड करू नये, कारण की जोड कांद्यांची जर निवड केली तर त्याच्यामध्ये येणारं बियाणं हे जोड कांद्याचं असू शकतो. त्यामुळे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ नये या कारणाकरिता आपण गोल कांद्यांची निवड करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओत बघतायत अशा पद्धतीने वाफे तयार करा किंवा या व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या पद्धतीने सऱ्यांनी जरी लागवड केली, त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही इनलाईनने जरी लागवड केली तरी देखील चांगल्या प्रकारे हे कांदा बियाण्याचे जे डोंगळे आहेत ते येत असतात. त्याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लागवड करत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला शेणखताचा मोठ्या प्रमाणावर वापर करायचा आहे. शेणखताचा वापर, त्याचबरोबर मित्रांनो घरात पडलेलं जर असेल 20-20-0-13 असेल किंवा त्याच्यामध्ये मित्रांनो NPK 15-15 असेल ते देखील तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकतात. त्याच्यामुळे मित्रांनो कांदा बियाण्यासाठी जे कांदे लावत असतो त्यांची उगवण क्षमता ही अत्यंत चांगली होत असते, त्याचबरोबर वाढ झपाट्याने होते. मित्रांनो, या खतांमुळे पुढे येणारे जे फूल असतं ते फूल अत्यंत मोठं येतं, त्यामध्ये येणाऱ्या बीजाची क्वालिटी देखील नंबर 1 क्वालिटी असते. त्यामुळे मित्रांनो घरच्या घरी लागवड करा, त्याचबरोबर व्यवस्थित नियोजन करा, पाणी वगैरे व्यवस्थित देणं गरजेचं आहे. पाणी देत असताना साधारणतः पहिल्या दिवशी दिल्यानंतर कमीत कमी 8 ते 10 दिवसानंतर पाणी द्या. लवकरात लवकर पाणी देण्याचा प्रयत्न करू नका. जेवढं पाणी कमी द्याल तेवढ्या चांगल्या प्रकारे हिरवेगार आपल्याला ते दिसणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो बियाणाचे जे कांदे आहेत ते कांदे लागवड करत असताना साधारणतः मित्रांनो जवळजवळ लावणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जास्त पातळ लावू नका. काही वेळेस काय करतात शेतकरी की 1.5-1.5 2-2 फुटापर्यंत अंतर घेऊन लावतात. अंतर घेऊन लावल्यामुळे अवकाळी पाऊस असेल, त्याचबरोबर वारं वगैरे असेल, शेवटी कुत्रे वगैरे जर असतील तिथं ते देखील जास्त प्रमाणामध्ये त्रास देत असतात. अशा परिस्थितीमध्ये ते जे डोंगळे आहेत किंवा ती जी कांडी असते ती कांडी मोडून जाते. त्यामुळे मित्रांनो जेवढं दाट लावणार ते एकमेकांमध्ये अटकून असणार आहे. त्याचबरोबर गवताचं प्रमाण देखील वाढणार नाही दाट लावल्यामुळे. जर मित्रांनो तुम्ही पातळ लावले तर पातळ लावल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गवताची देखील समस्या येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो जवळजवळ लावण्याचा प्रयत्न करा.
आणि घरच्या घरी बी तयार करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की मित्रांनो, एक काळ होता 700-800 रुपये किलोप्रमाणे बीज भेटत होतं. आता मित्रांनो, साधारणतः विचार केला 3000 रुपये किलोप्रमाणे ते शेतकऱ्याला कुठल्याही परिस्थितीत परवडण्यासारखं नाही आहे. जर तुम्ही 3000 रुपये किलोने बियाणंच घेत आहात तर त्याला पुढचा खर्च येणारा हा खूप असतो, तो देखील खर्च करायचा आहे. अशा परिस्थितीत शेतकरी नफ्यामध्ये येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, काहीतरी गोष्ट आपण नवीन करणं गरजेचं आहे. जे आपले पूर्वज करत होते त्या पद्धतीने आपण देखील बियाणं घरच्या घरी तयार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. राहिलेला विषय हा क्वालिटीचा. जेवढे तुम्ही चांगल्या क्वालिटीचे कांदे निवडणार त्याच पद्धतीने बियाणं येणार आहे. तुम्ही जे बियाणं तयार करता त्याच पद्धतीने कंपनी देखील बियाणं तयार करत असते, त्याच्यात कुठलीच प्रोसेस होत नाही मित्रांनो. मित्रांनो, घरचं बियाणं असो किंवा त्याच्यामध्ये विकतचं बियाणं असो, त्याच्यामध्ये मित्रांनो जास्तीत जास्त तफावत ही फक्त 100 ते 150 रुपयापर्यंतची प्रति क्विंटलप्रमाणे तफावत असते. तेवढा खर्च आपण बियाणासाठी करत असतो. त्यामुळे घरचं बियाणं वापरा व्यवस्थित. त्यामध्ये मित्रांनो रोगप्रतिकार शक्ती देखील चांगली असणार आहे. तुमच्या जमिनीला मॅच असणार हे बीज असणार आहे, जमिनीला पूर्णपणे मॅच असलेलं हे बियाणं असणार आहे. त्यामुळे मित्रांनो याच्यावर रोगप्रतिकार शक्ती देखील चांगली असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.